हाय गाईज, कसे आहेत सगळे? मस्त मजेत असणार आहे आणि मी पण खूप मस्त मजेत आहे आहेच म्हणायचं. चला हो का आता नाश्ता म्हणजे पोहे केले. काय याच्यात मी पोहे केले मस्तपैकी का पोहे केले पोहे केलेत आणि बघा कुठं दिस काल कामावर मला लागलेलं आहे, ते झालं ते पाणी झालं. दादा इकडे रे बाबू. त्या जायचं आहे दवाखान्यात, लय बोट सुजलंय आणि बोट दुखाय पण लागलंय. दिसतंय का पांढरं पांढरं का पाणी जबरदस्त लागलेलं आहे. आज चेहरा पण कसा झाला आहे बघा.
काय खाऊ?
काय खा बाबा, काय खायचं आहे ते
मलाच गरम करावं लागेल तरी पण.
बघा. पाणी निघायला लागलंय त्यातनं. तेल बिल काहीच नाही लावलं बरं का. काल जेव्हा लागलं ना तेव्हा लय रक्त निघायला लागलं. ते चुना लावला होता, ते धुवून स्वच्छ काढलं होतं, पण ते तसं झालं.
मामा,
परत मी सकाळी कपडे वगैरे धुतलेत ना, तर जाऊन ते म्हणते ते ना टीटीचं इंजेक्शन देतात ना, ते इंजेक्शन घेऊन येते. मला कालच माझी माझी मावशी म्हणत होती की रोहिणी जा आणि इंजेक्शन घेऊन या. लय बॅक कॅमेरा लय काळा दिसत.
तेल दे ना.
मी आपण दवाखान्यात जाऊन आल्यावर बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही, आणि गोळ्या कुठं देत, गोळ्या कसल्या.
Excuse me ma'am, excuse me.
ह्या पोराला एवढी गडबड असते ना, लय तर लय गडबड असते.
हो, आयुष्यात वाढवाढ केलेली दिसत परस.
हां,
हे उलटाना.
ह्या घरात आल्यावर चेहरा परत जरा चांगला दिसायला लागला. त्या घरात लाईट पण नव्हती आणि खूप ते अंधार अंधार दिसत होता. तर काही एवढं असं लागलंय माझ्या बोटाला, इथे दिसलं का नाही दिसलं काय माहिती. तर तर जाणार आहे, टीटीचं इंजेक्शन घेणार आहे. बघू काय म्हणते डॉक्टर. काय नाही म्हणतात तसं माझ्या मागं सारखं काय नाही काय चालूच असतं बघा. बघू जाऊन आल्यावर दाखवतो तुम्हाला. आता आम्ही आणलेल्या दोघं पेप्सी आणल्या त्या दहा रुपयाच्या. आणि आता काय फरक वाटतो का माझ्यात बघा बरं चेहरा.
आठ रुपयाच्या.
मी करून ॲब्रोज प्लकिंग, गावाकडं प्लकिंग म्हणतात, प्लकिंग
काय म्हणजे?
प्लकिंग बघा हे पण चिल्लर पण खायला लागली पेप्सी. चला काय लागलेलं आहे चलो साठ. आणि ह्यो लय चिडतोय. हे पण बसलेत, हे पण बसलेत. आणि दा दिदूला मारतोय ती सारखा.
आत पडलं की.
बघा बघा, हे असं चिडचिड करते ती.
दोन पडल्यात.
यांनी जिंकलं तर दुसरा दादा जिंकला, तिसरा मी दिदी हारलेले.
उठा.
आणि पाणी घालायचं दा. हे नको रे लेकराला, नको
नाही, मला नको सांगू, मला सांगू सांगू मी हाणणार आहे.
नको नको. पोरगा खायला लागलाय कलिंगड. आणि पोरगी पोरगी काय बनवते का?
ए पोरा, ती फळी उचल रे. फळी उचल, फळी.
हे वाला तुझ्यासाठी.
काय काय
कवड्या पण मी चुचायच्या, पळी पण मी चुचायची.
ट्रिक आहे, ट्रिक.
चाकू काय ना आपण.
राहू दे, मी उचलते, मी उचलते. तुझा आवाज कमी करायचा. हां, काय काय केलंय, काय काय टाकलंय? दूध प्यायला गेलं का?
अजून तर काय नाही टाकलं.
दूध आहे का?
हो.
बघा आता मी काय करणार आहे.
कच्चं दूध आहे, कच्चं दूध.
हां का, बर. तर गाईज दुपारी मी पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करत होते की
नजर आ रहा है, लेकिन उससे बहुत ज्यादा फर्क नहीं पड़ना चाहिए, पिच अच्छी खेलनी चाहिए। लेकिन मुंबई वाली पिच शायद अगर ये वही है, आ, हमें अभी पता चलेगा क्योंकि स्टूडियो से बैठ के देख के पता करना वो थोड़ा सा मुश्किल है।
आम्ही लुडो खेळलो, नंतर जेवण केलं, जेवण केल्याच्या नंतर थोडा आराम केला.
अभी स्टैट वाले हमारे बंदे हैं, उनसे पूछ के मैं बताऊंगा।
तर जाऊ दे मग म्हणलं संध्याकाळी डायरेक्ट मग म्हणलं घ्यावं.
लेकिन अगर पिच में थोड़ी सी पेस है ना तो केकेआर के सामने सही लड़ लेती है।
तर असा आमचा संडे झाला. तर उद्याचा व्हिडिओ खूप स्पेशल येईल तुमच्यासाठी, मग उद्याचा म्हणजे परवाचा, आणि तो व्हिडिओ नक्कीच बघा.
तो अगर वो जो मुंबई के सामने वाली पिच थी ना जिसमें इतना ज्यादा उछाल नहीं, इतनी ज्यादा पेस नहीं, तो फिर ना केकेआर के स्पिनर गेम में आ सकते हैं।
काय असणार आहे काय नाही किंवा काय खरेदी केलं आहे स्पेशल, तो व्हिडिओ असणार आहे.
लेकिन देख दिखने में लग रहा है कि हल्की सी ना जो घास है जो हल्की सी है लेकिन वो हरी है, तो उस वजह से तेज गेंदबाजों को मदद मिल सकती है कंपैरेटिवली।
आणि तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि हा पण खूप स्पेशल व्हिडिओ आहे, का कारण आहे ना आम्ही सुट्टी असल्यानंतर पोरांना वेळ घालवायला येत नाही, त्यासाठी मग आम्ही त्यांच्याबरोबर आज खेळ खेळत होतो.
बताया भी है कि भाई थोड़ी सी रेड सॉइल जो है वो वहां पे नजर आ रही है। रेड सॉइल मतलब थोड़ा सा बाउंस है तरीका जो ये कह रहे हैं, अगर तो ये वैसी पिच हुई जिसमें बाउंस जो है वो अच्छा है फिर तो इनका फायदा हो जाएगा, बट अगर बॉल घूमी तो फिर ये टेबल घुमा देंगे आज, क्योंकि आ, आ, मुझे लगता है केकेआर उनके स्पिनर्स बहुत ज्यादा रहेगा।
आता हे काही चालल्यात आणि ह्यांचा मोबाईल हा घरात चार्जिंग लावला, हा मोबाईल त्यांना द्यायचा आहे. धर ते आणला का रिमोट आणायचं होता, मालिका लावायचं होतं.
अगर गेंद टेबल घुमा सकते हैं, सही बात है।
हे बघत होतं, I P L चालू आहे ना, मॅच चालू आहे, तर मॅच बघत होता ह्यांनी.
अगर आज कोलकाता नाइट राइडर्स जीत दर्ज करते हैं तो वो पहुंच जाएंगे at the top of that points table. जो नेट रन रेट है उनका, वो उनको राजस्थान रॉयल्स के ऊपर ले जाएगा। नजर उस पर ही होगी आज कोलकाता नाइट राइडर्स।
आणि मी बघत असते मालिका, म्हणजे मी मॅच पण बघते म्हणजे.
नजर होगी लखनऊ सुपर जायंट्स की भी कि डेविड पायदान नीचे खिसक गए।
आणि
डेविड
मग आता हो का तोंड हातपाय वगैरे धुतलं आणि तोंड हातपाय धुवून स्वयंपाकाला लागली. तयारी चालली माझी भाजीची, वाटण वगैरे केलं, भात केला आणि इकडं भाजीची तयारी चालली. तर असा स्वयंपाक करणार आहे आणि हे चालले ती बाहेर. तर उद्या सगळं मी सांगणार आहे की उद्या आजची आम्ही काय कांदा कांदा कधी दिसायला लागले, काय पोरांनी कॅमेरा लावलाय का काय झालंय काय कळना.
जरा साईडला मराठी मॅट्रिमोनीच्या इंटरेस्ट मॅचिंग फीचरसह तुमची मॅच शोधा. आताच मराठी मॅट्रिमोनी ॲप डाउनलोड करा.
थांबा जरा पुसते.
Thanks to शहाण्णव कुळी मराठा मॅट्रिमोनी मला भेटली सैराट.
लय काय पोरं इतकं चिकाट करतात मोबाईल लय लय.
शहाण्णव कुळी मराठा मॅट्रिमोनी.
तर काय सांगत होते, काय काय आणणार आहे, काय काय खरेदी केले, काय काय नाही, ते सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, कारण लय स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो. तर आजच्या पुरतं इत इथपर्यंतच आहे. तर मी काय म्हणते, खूप सारे आशीर्वाद राहू द्या, खूप सारे प्रेम राहू द्या. Bye bye.